ना बाटा ना टाटा, शेतकरी हाच.
ना टाटा. शेतकरी हाच आमचा बायोडाटा. आपल्याला आता मला तर माहिती होतं की आपला नवरा एक शेतकरी आहे.
हं, हं.
मग आपल्याला काय करायचं तर फक्त शेतातूनच करायचंय.
बरं.
आता आपण म्हणतो ना, एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो.
हं, हं.
पण माझं जे सक्सेस आहे ते माझं पूर्ण 100 नव्हे 101% मी माझ्या मिस्टरांना देईन.
वाह! हं.
कारण त्यांच्याशिवाय मी अपूर्ण आहे.
हं.
एका गल्लीतून सीतामाई आणि सनी लिओनी निघाल्या.
हं.
दोन्ही पण लेडीजच आहेत, पण दोघीकडे पण बघण्याचा वेगळा, लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे.
हं. बघ
महिनाकाठी म्हणजे माझा टर्नओव्हर कमीत कमी तरी 70-80 माघार नाही.
हं. वाह!
नको तो मेकअप, नको ते पार्लर, शेती हेच आमचे करिअर.
नमस्कार, मी पूजा. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर सध्याचं चित्र पाहिलं तर शेतकरी नवरा नको गं बाई असा कुठेतरी विचार करताना जी तरुण पिढी आहे किंवा जे तरुण मुली आहेत ते आपल्याला दिसतायत. मात्र आजच्या काळात शेती हाच खरा ब्रँड आहे हे दाखवून देणाऱ्या रील स्टार किंवा आपण म्हणू एक यशस्वी युट्यूबर आज आपल्या सोबत आहेत आणि त्यांचीच ही आजची स्पेशल स्टोरी आपण करणार आहे. नमस्कार स्वातीताई.
नमस्कार.
खरं तर स्वातीताई एक रील स्टार आहेत, गाजलेले आहेत, यशस्वी झाले आहेत. त्यांच्या युट्यूबवर किती किती 74,000 युट्यूबवर सबस्क्रायबर्स आहेत.
74,000 सबस्क्रायबर,
इन्स्टावरती पण किती 100K आणि त्याचबरोबर फेसबुकवरती सुद्धा 150K आहेत.
100K झाले. फेसबुकला 150K.
म्हणजे शेती खरं तर तुमचं टॅगलाईनच आहे. मला वाटतं मी सांगते आवर्जून, ना बाटा ना टाटा, शेतकरी हाच आमचा बायोडाटा.
हो. ना टाटा, शेतकरी हाच आमचा बायोडाटा.
खरं तर जेव्हा मी स्क्रोल करत होते तेव्हा मला पर्सनली किती छान वाटलं, कारण की आजकाल आपण जर इंस्टाग्राम उघडलं तर त्याच्यावरती सातत्यानं महिलांना ट्रोल करतात की महिलांना नीट गाड्या चालवता येत नाहीत, पापा की परी असे टोमणे मारले जातात. मात्र याच ज्या स्वाती काळे ताई आहेत त्या या इंस्टाग्राम वरती आपल्याला चक्क ट्रॅक्टर चालवताना दिसतात आणि आपण अगदी धाडसाने. मला तुम्हाला एक विचारायचंय, कधीपासून करताय शेती?
ते 12-13 वर्ष झालं मी करते शेती.
13 वर्षांपासून.
हो.
बर, म्हणजे लग्नाच्या आधी करत होते.
ना, लग्नाच्या अगोदर 0% सुद्धा मला ह्यातला अनुभव नव्हता.
बर.
ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस आमच्या पप्पांना वगैरे शेती काय नाही.
हम्म. हम्म.
मग लग्न झाल्यानंतरच मी शेती वगैरे पाहिली, सगळं तिथूनच शिकायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
आणि जे म्हणतात की सुरुवातीला माणूस शून्यातून घडत असतो, तसं आपल्याला आता मला तर माहिती होतं की आपला नवरा एक शेतकरी आहे.
हम्म. हम्म.
मग आपल्याला काय करायचं तर फक्त शेतातूनच करायचंय.
बर.
मग तसं मी म्हणलं आता बाकीकडे दुसरीकडे लोक जॉब बघायला जातात किंवा बाकीच्या दृष्टिकोनातून सगळ्या ज्या म्हणजे आपल्या पैशासाठी म्हणा, आपल्या कुठल्याही गोष्टीसाठी वाट शोधत जाते, शहराकडे जाते कोणी.
हम्म. हम्म.
पण मी नाही तसा विचार केला.
हं.
मी म्हणलं आपल्याला काय करायचं ते आपल्या शेतातूनच करायचंय.
बर.
मग ते चालू झाली आपली माझी वाट.
शेतीचा प्रवास सुरू झाला.
सुरू झाला. हा.
तर आधी शिक्षण किती होतं? काय शिक्षण?
11वीच.
11वी शिक्षण आणि त्यानंतर लग्न झालं तुमचं लगेच?
हो. हा, 11वी मध्येच लग्न झालं.
बर. आता 13 वर्षांपासून शेती करताय.
हो.
मात्र हा जो इन्स्टाचा प्रवास आहे किंवा सोशल मीडियावर येण्याचा जो प्रवास आहे तो कधीपासून सुरू झाला?
हम्म. तो फक्त 1 वर्षापूर्वीच.
म्हणजे एका वर्षात एवढी सक्सेस मिळाली तुम्हाला?
हा.
अरे वाह!
मी म्हणजे असं हे इन्स्टा, फेसबुक किंवा ह्या सोशल मीडियाचा मला काय फारसा अनुभव नव्हता आणि माहिती पण नव्हतं.
हं. हं, हं.
माझी एक मैत्रीण आहे पल्लवी म्हणून, मग तिनं थोडंसं एक मार्गदर्शन केलं, अरे तू छान करते, तुझे जे काय आहे ते फक्त आपलं टाकत जा व्हिडिओ वगैरे.
बर. हां, हां. हं. हं, हं. बर.
पण ते जरा थोडंसं त्या पाठीमागे बघण्याचा दृष्टिकोन आजकाल महिलांकडे वेगळा बघितला जातो, की ज्या महिला सोशल मीडियावर असतात त्या म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा खरं दृष्टिकोन वेगळा असतो.
बर. हं. हं, हं. हं.
पण मी असा विचार केला, अरे बाकीच्यांना घाबरून आपण का थांबायचं, आपलं तर वाईट काहीच नाही, शेती करणं हा एक मुद्दा वाईटच नाही ना.
बर. हं, हं. हं.
मग त्याच्यामुळे मग मी आपलं जे छोटे छोटे आपले व्हिडिओ काढून आपले एडिट करायला माझ्या बहिणीने शिकवलं आणि ते टाकायला चालू केलं.
हं, हं. बर.
पण त्याला एवढा तुफान प्रतिसाद भेटला एका वर्षामध्ये, जेवढं मला वाटलं पण नव्हतं.
हं, हं.
म्हणलं आता कधी होईल तेव्हा होईल, पण छान प्रतिसाद मिळाला सगळ्यांना.
हं, हं. म्हणजे तुम्हाला असं अकाउंट कसं काढायचं किंवा इन्स्टावरती चॅनल, YouTubeवर चॅनल, ते काहीच माहिती नव्हतं.
काहीच माहिती नव्हतं मला. काहीच माहिती नव्हतं. ज्यावेळेस ही मी आयडिया आली, म्हणजे तिने सांगितलं की तू चालू कर, त्याच वेळेस मी सगळ्या आयडिया ओपन केल्या.
हं. बर.
युट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इन्स्टा म्हणा, हो, सगळं ॲट अ टाइम केलं.
सगळं ॲट अ टाइम केलं तुम्ही? बर, बर. आणि व्हिडिओ टाकत गेला.
व्हिडिओ टाकत गेले.
मग असं पहिला व्हिडिओ व्हायरल झाला कोणता असं आठवतंय तुम्हाला?
हो, आहे की तो नांगराचा.
बर.
ज्यावेळेस आम्ही ट्रॅक्टर घेऊन आलो आणि मी शेतामध्ये नांगर चालवायला सुरुवात केली.
हं. हं.
पण खरं तर मला ते पहिल्यांदाच मी नांगर चालवायला शिकले होते.
हं.
पण तो इतका इतका व्हायरल झाला व्हिडिओ. माझ्या हिशोबाने इन्स्टा तर 12-13 मिलियन वर गेला होता, फेसबुकला पण 4-5 मिलियन वर गेला आणि युट्यूबला तर 15 मिलियन वर गेला.
बर. मिलियन्सवर? वाह! हं, हं.
खूप तुफान व्हायरल झाला आणि एवढं म्हणजे तिथून जी सुरुवात झाली ती मग माघार नाही परत.
हं. हं, हं. बरं.
हम्म.
आता व्हायरल होण्यापूर्वीचा प्रवास आणि व्हायरल झाल्यानंतरचा प्रवास, काय बदल झाले त्या सगळ्यात?
हो, भरपूर बदल झालाय.
हं. आता माणसं ओळखतात का?
अहो, मी अक्षरशः ह्याच्या अगोदर स्वाती काळे हे फक्त पळशी पुरतच मर्यादित होतं किंवा एक 4-5 घरापुरत मर्यादित होतं.
हं. हं.
पण आता स्वाती काळे म्हणलं की रोडवरून तोंड बांधून अक्षरशः मला वेळ आली की तोंड बांधून जावं लागतंय.
हं. हो.
हो.
<laughs> म्हणजे सेलिब्रिटी झालाय तुम्ही.
<laughs> नाही, प्रत्येक माणूस हा स्वतःच्या आयुष्यामध्ये सेलिब्रेट होतोय, त्याच्या आयुष्यात असतोच.
<laughs> हं, हं. वाह! खरं बोला.
पण मला तर म्हणजे थोडंफार म्हणजे बऱ्यापैकी एक 90% फरक झाला.
हं.
कारण याच्या अगोदर एवढं मी स्वतः जायचे पंढरपूरला, गाडी तर मला 5 वर्षापासून आहे, पण त्याच्या असा कधी वेळा नव्हता की भीती वाटायची.
हं. हं. हां, हां. हं.
आता रोडवरून रस्ता क्रॉस करताना पळशी फाटापासून पंढरपुरात निघायला लागली पहिलं चेहरा बांधावा लागतो.
<laughs>
नाहीतरी लोक मग थांबा थांबा ताई म्हणजे.
हां.
आणि खरं ते तो रिस्पेक्ट बघून एवढं भारी वाटतं ना की अरे वाटतं एक शेतकरी झाली ती खरंच खूप मी छान झाली.
हं, हं. हं, हं.
कारण आता तुम्ही किती जरी मोठमोठे सेलिब्रिटी असेल तर तो एक फोटो काढायपुरतं त्या सेलिब्रिटी पर्यंत आपण एक्शन घालवतो, पण त्याला जो रिस्पेक्ट देतो तो मनापासून नाही देत, एक तात्पुरता असतो.
हं. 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 हं.
पण मला जो रिस्पेक्ट देतात लोक की ताई तुमचे व्हिडिओ लय भारी असतात अहो, आदर्श घेण्यासारखे असते असं तसं, म्हणजे ते ऐकून खरंच भारी वाटतं.
हं. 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 बरं, बरं. आता मला वाटतंय तुम्ही Instaवरती किंवा हे जे सोशल प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरून अर्निंग पण होते तुमचे पैसे पण बऱ्यापैकी होते.
हम्म. हो भरपूर <chuckles> येते येते.
काय वाटतंय मग आता महिला म्हणून आता सक्षमपणे तुम्ही आता शेती तर करताच आहात.
हं. अहो हा. हम्म.
त्याचबरोबर अजून एक प्लॅटफॉर्म तुम्हाला उपलब्ध झालाय.
उपलब्ध झालाय.
हं.
मी म्हणजे कसं आहे माहितीये का, प्रत्येक महिला ही कोणत्या ना कोणत्या कार्यात सक्षम असतेच, फक्त तिला थोडं सपोर्टची गरज असते.
हं. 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 हं.
मग तिला एका वडिलाचा असो, एका भावाची असो किंवा एका तिच्या नवऱ्याची असो, कोणाची का असेना, तिला एक सपोर्ट भेटला तर ती माझ्या हिशोबानं कुठल्याच क्षेत्रात मागे नाही राहणार.
हं. हं. खरं तर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलाय आणि मी ह्या प्रश्नाकडे वळणारच होते, मात्र आता आलाय तर आपण विचारूया की घरून कसा सपोर्ट आहे?
हा. हम्म. हो खूप.
पतीचा म्हणा किंवा
म्हणजे आता आपण म्हणतो ना एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, पण माझं जे सक्सेस आहे ते माझं पूर्ण 100 नव्हे 101% मी माझ्या मिस्टरांना देईन, कारण त्यांच्याशिवाय मी अपूर्ण आहे.
हं, हं. वाह! हं. हं, हं.
आपल्याकडे किती जरी कौशल्य, आपण लाखोची जरी कंपनी ओपन केली तर पहिल्यांदा त्याची एक जाहिरात छोटीशी करावी लागते असते का, जाहिरातीशिवाय ती लोकांपर्यंत पोहोचणार नाही.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तसं माझ्याकडे एवढं कौशल्य असून पर्यंत मला त्यांचा सपोर्ट भेटला नसता तर मी लोकांपर्यंत पोहोचलेच नसते की.
हं, हं, हं.
त्यांच्या सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत भेटले.
मग श्रेय
सगळं श्रेय माझं माझ्या मिस्टरांना जातं. हा.
मिस्टरांना जातंय. बरं, बरं. सासू-सासरे काय?
हो सगळ्यांचा सपोर्ट आहे, कोणाचं नाही असं नाही.
हं, हं. हं, हं.
आणि अर्निंगचं तर ते आता म्हणजे काय असं हे
आधी माहिती होतं का तुम्हाला की असं या प्लॅटफॉर्मवरनं पैसे मिळतात, YouTube म्हणा किंवा मॉनिटायझेशन असं काहीतरी असतं म्हणून?
काय मला माहिती नव्हतं. <chuckles> नाही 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 ते काय माहिती नव्हतं. फक्त YouTubeला थोडंफार येतात पैसे किंवा त्याला लय आणि मी असं ऐकलं होतं की 4-5 वर्ष जातेत, कधी 2-3 वर्ष जातेत, असं जाते वेळ.
हं. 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 हं, हं. हं. हं.
पण हो
बसूयात का आपण? तुमचं शिवार लयच मोठं आहे. <laughs> किती एकर म्हणाला?
10-12 एकर आहे की.
टोमॅटो पण लावलेत मग. आंतरपीक काय असतं?
नाही याच्यामध्ये नाही आंतरपीक घेतलं आम्ही.
हां, हां, हां.
ते आम्ही आपलं मी आमच्या घरी जेवढी भाजी लागते मुलांना डब्यांना किंवा आपल्याला घर खर्चाला, म्हणजे घरी आम्ही विकत तसं भाजीपाला काय आणत नाही.
बर. हां, हां. हं. बर.
पुढं संपत तोपर्यंत मी पाठीमाग लावत असते.
मस्त लाल आहेत की टोमॅटो.
हम्म.
आता तुम्ही म्हणालात, की सुरू केलंय इन्स्टा वगैरे. आता चांगल्या कमेंट्स पण तुम्हाला भरपूर येत असतील.
हो.
पण त्याचबरोबर आता एक आपल्याला जाणवतं बघा ट्रोलिंगचं प्रमाण पण लय वाढलंय. मग असं काही फेस करावं लागलं का तुम्हाला ट्रोलिंगचं?
वाढले की. नाही, मला तरी नाही करावं लागलं.
हं, हं.
पण आता कसं असतंय म्हणणार का, 100 पैकी 100 असं गुण माणसाच्यात नसतेत.
हं. हं, हं.
मग 100 पैकी 99 लोक चांगले आहेत. मग 1% लोक तेवढं तर आपल्याला एक्सेप्ट करावं लागणार ना.
हं, हं, हं.
आता एवढं मोठमोठ्या देवदेवतांना वाईटपणा नाही सोडता आला.
हां, हां.
मग आपल्याला तेवढं तर भोगावं लागणारच आहे की.
हां. मग धाडसानं अगदी खंबीरपणे ट्रोलिंगला पण फेस करायचं.
<chuckles> हो.
हं.
तसं म्हणजे कसं असतंय माहितीये का, आपलं क्षेत्र काय आहे?
हं.
आपण कोणते म्हणजे आपली इमेज काय आहे?
हं, हं.
त्याच्यावरून एका म्हणजे बायकांना ट्रोल केलं जातं.
हं, हं.
आता आपण बघतोय बघा महिलांचं किती अक्षरशः काही-काही महिलांना तर नीचपणाचा कळस गाठतेत फॉलोअर्स वाढवण्यासाठी किंवा काय अर्निंग.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग त्या त्या पाठीमागे त्यांना तेवढी इमेज नसते ना. मग नुसता पैसाही माणसाच्या आयुष्यात तेवढा महत्त्वाचा नाही.
हं, हं, हं. हं. म्हणजे कंटेंट जर आपला चांगला असेल.
चांगला असेल हां.
हं, हं.
आता तुम्ही विचार करा, एका गल्लीतून सीतामाई आणि सनी लिओनी निघाल्या.
हं.
दोन्ही पण लेडीजच आहेत. पण दोघीकडे पण बघण्याचा वेगळा लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे.
हं. बघण्याकडे.
तसं तुम्ही कोणत्या रस्त्याने जाताय तिथं तुम्हाला तुम्ही जो रस्ता निवडलाय जर चांगला असेल तर लोक चांगलेच बोलणार ना, वाह-वाह करणारच की.
हं. हं. हं.
आणि त्यातून पण काही थोडे असतात पाय खेचणारे, पण नाही एवढं लक्ष द्यायचं आपण.
हं, हं. बरं.
99% लोकांचा तर आपल्याला सपोर्ट भेटत असेल, तर 1% लोकांसाठी का आपण थांबायचं?
हं. बरं.
हं.
आता व्हायरल झालात, त्यानंतर फॉलोअर्स एवढे वाढले, अर्निंग करताय त्याच्यावरनं.
हो.
आई-वडिलांची कशी होती पहिली प्रतिक्रिया, की आता तुम्ही इंडिपेंडंट झालाय थोडं फायनान्शियली आता पैशाच्या बाबतीत.
हो. <chuckles> हां.
मग आई-वडिलांना कसं वाटलं?
खूप छान वाटलं त्यांना पण, की म्हणजे त्यांना थोडंसं सुरुवातीला बघा माझं लग्न झालं 2009 10 हां, 9ला.
हं. हं.
त्यावेळेस एवढं मुलींना सपोर्ट नव्हता शिक्षणाच्या बाबतीत वगैरे.
माहेर कोणतं तुमचं मग?
टाकळी.
टाकळी, लक्ष्मी टाकळी.
हं, लक्ष्मी टाकळी.
बरं.
मग त्यावेळेस त्यांना पण थोडंसं वाईट वाटायचं, की एवढी हुशार मुलगी होती आपली, पण तिला आपण सपोर्ट नाही करता आला.
हं.
पण आता जे म्हणते हो.
लवकर झालं तुमचं लग्न 11वीत म्हटल्यावर.
हां, 11वीत झालं.
हं.
पण मी काय म्हणते, म्हणजे आपल्याला पैसे कमवण्यासाठीच किंवा सक्सेस होण्यासाठी फक्त डिग्रीचं पण असावी असं त्याचा म्हणजे त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन असतो.
हं. हं. हं.
आपण आता सचिन तेंडुलकरचं एक उदाहरण आहेच आपल्यासमोर.
हं.
ते 10वीत फेल झाले होते, पण त्यांनी अख्खं म्हणजे पूर्ण जग गाजवलं.
हं. हं.
तसं सुरुवातीला आपल्याला नाही शिक्षण भेटलं तरी पण पुढे आपला प्रवास थांबतोय असं नाही.
हं, हं.
मग आपल्याला मला शिक्षण थोडंसं कमी आहे त्याच्यामुळं माझा प्रवास हा नाही थांबला ना. मग आजकाल आता तुम्ही 15,000ची नोकरी करताय महिन्याला.
हं. हं, हं, हं.
15,000च्या वर तर फारसं भेटतच नाही पेमेंट, कुठेही जावा, काही काम करा.
हं. पुण्याला, मुंबईला तरुण जातायत.
मुंबईच्या ठिकाणी हां.
हं.
पण मी आज महिन्याकाठी म्हणजे माझा टर्नओव्हर कमीत कमी तरी 70-80च्या माघार नाही.
हं. वाह! तुमच्या एकटीचा आणि ही शेती वेगळी का शेती?
हं. एकटीच. <chuckles> शेती वेगळी.
हां.
शेतीत शेतीत काय नाही आणि शेतात पण मी 95% मी स्वतः काम करते.
बरं.
95%.
मग ते पण उत्पन्न तुमचंच झालं.
हां.
<chuckles>
पण ते म्हणजे कामगार लावले म्हणा किंवा आपण आज एक लेडीज लावली कामाला, तर तिला ₹250 रोज द्यावाच लागतो.
हं. हं. हं, हं.
पण ते मग मी माझंच होते ना, नाहीच कामाला बायका लावल्या तर मी स्वतःच करते.
हं. होय की होय.
हं.
पण भावंड किती आहे ती माहेरी? मला थोडंसं ते ते उलगडून सांगा जरा.
मला मला ती आम्ही तिघी जणी बहिणी आहे आणि एक भाऊ आहे.
परिस्थिती कशी होती? तिघी बहिणी.
हां.
बरं. हं.
माझ्या दोन्ही बहिणी पोलीस होत्या.
बरं.
हो, म्हणजे पण आता 2 नंबरची बहीण कुरवलीमध्येच दिली आहे.
हं, हं.
पण तिच्या म्हणजे ती नाही सध्या जॉब करत आणि 3 नंबरची बहीण पण पोलिसच होती.
हं. हं, हं.
आता तिचं लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये.
बरं, बरं.
हं.
हे सगळं असताना आईची साथ किंवा वडिलांची साथ?
हो, सगळ्यांची साथ आहे मला. कोणाचीच असं म्हणजे हे नाही.
हं, हं.
सगळे आणि सगळ्यांना गर्व आहे. सगळ्यांना छान वाटतं, की एवढं हिला.
हं. आता नातेवाईकात मिरवता का असं?
<laughs> हां, नाही, नाही.
<laughs> माझ्याकडे एवढे फॉलोअर्स आहेत, हे ते.
ते ते बघा, ते कसं असतंय आपल्याला म्हणजे थोडासा काय म्हणतात त्याला, गर्व आला की माणूस मग थोडंसं आपलं इमेज डाउन व्हायला होते.
हं, हं. हं, हं.
मी तसा कधीच गर्व आणत नाही.
हं. अगदी जमिनीवर पाय.
हां, जमिनीवरच.
<chuckles> हं.
ते म्हणजे कसं ते माझा तसा स्वभावच नाही.
हं, हं, हं.
आपल्याला मला जास्त मोठेपणा सांगायचा आणि जी माझं काय जी रिअल आहे ते काय खरं.
हं.
मोठं बोलायचं किंवा मोठा दिखावा दाखवायचा असा आणि कसं आहे, जास्त दिखावा दाखवायला गेला तर आपलाच त्यात नुकसान होतो.
हं.
कारण आजकाल आपण बघतोय इतरांना सुखी दाखवण्यासाठी आज 90% लोकं स्वतः दुःखी आहेत.
हं. हं.
मग त्यापेक्षा स्वतः सुखी राहायचं.
म्हणजे सुखी राहायला दाखवण्याची गरज नाही असं तुम्हाला म्हणायचंय.
गरज नाही. हां, बरोबर आहे की. आपण लोकांना दाखवायसाठी गाडी घ्यायचा, बंगला घ्यायचा, पण त्या गाडी बंगल्या पाठीमागे स्वतः किती झिजावं लागते, ते स्वतःलाच माहिती असतं ना.
हं. नक्कीच, नक्कीच.
हं.
आता एवढे वर्षांचा तुम्हाला अनुभव आहे शेतीचा. आता शेतकरीकडे जर आपण विचार केला तर अगदी आपल्या कृषीप्रधान देश म्हणतो आपण भारताला.
हो.
तरी सुद्धा शेतकरी म्हटल्यावर एक वेगळीच प्रतिमा सध्या आपल्याला दिसते. कर्जबाजारी असेल किंवा भाव न मिळणे.
हं. हो.
आता जेव्हा तुमचा आता आता ह्या शेवग्याला तर बराच भाव आहे.
हो, भाव भाव भेटतोय.
पण कधी-कधी असं होतं, की जो खर्च आपण केलाय त्या पिकासाठी तो पण निघत नाही किंवा येण्या-जाण्याचा खर्च जर धरला तर ते लॉसमध्येच जातात शेतकरी.
तो पण निघत नाही. हो, निघत नाही. हं. हो.
मग अशी परिस्थिती जेव्हा येते तेव्हा काय करायचं? कसं फेस करतात?
आता कसं असतंय बरं का, एक वर्ष असते, पण त्या वर्षामध्ये पण ते 365 दिवस एकसारखे नसतात.
हं. हं. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये 3 ऋतू बदल होतात.
हं.
मग तसं शेतकऱ्याला पण आहे ना, कधी चांगला दिवस येतील, कधी वाईट दिवसाला सामोरं जावं लागतंय.
हं.
कधी आता श्रीरामाने 14 वर्ष वनवास केला तेव्हा त्यांना राज भेटलं.
हं, हं.
मग तसं आपण तर माणूस आहे, थोडंफार म्हणजे वाईट काळ पण सोसावा लागतोय, थोडंफार सक्सेस पण घ्यावं लागतंय.
हं. हं, हं. हं, हं.
असं काही नाही की तुम्ही 24 तास कष्ट केले म्हणल्यावर मग त्याचं फळ नक्की भेटणारच आहे.
हं, हं.
शेतकरी तर खरं सध्या म्हणजे बघावं तितका सुखी नाही प्रत्येक ठिकाणी.
हं, हं.
पण जिथं त्याचं कष्ट माझ्या हिशोबाने कधी नाही वाया जाणार.
हं, हं.
कमीत कमी त्याला आता सध्या थोडं त्याचं वाईट दिवस आहेत, पण भविष्यात.
हं. काय वाटतं, कशी परिस्थिती कशी बदलेल शेतकऱ्यांची? काय आंतरपीक घ्यायला पाहिजे की नवीन जी टेक्नॉलॉजी तुम्ही जाहिराती करताय बऱ्याचदा, त्याचं काय?
हो. नाही, मूळ आता कसं असतंय माहितीये का, मेन गोष्ट तरुण वर्ग म्हणजे आता बघा मुली असो, मुलं असो, ते शेतीकडे वळायलाच नको म्हणतायत.
हं. हं.
आपल्याला कसं होतं अगोदरच्या जुन्या काळामध्ये की आई-वडिलांचा एक कन्सेप्ट होता की जसं मुलीला तू दिल्या घरी सुखी राहा.
हं. हं.
मग भले ते घर कसं का असेना, पण ते आई-वडिलांची शिकवण होती की तू तिथेच राहायचं, ते कसं का असेना.
हं, हं. हं, हं.
तसं आता मेन गोष्ट आई-वडिलांचा सपोर्ट भेटत नाही मुलांना शेती करायला.
हं, हं, हं.
मग त्यात मुलं थोडंसं माघार घेतात.
म्हणजे आई-वडिलांचं असतं की तुम्ही नोकरी करा.
नोकरी करा हां.
हं, हं, हं.
पण मग ते कसं होतंय आता मुलं बघा आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, एखादी वाईट वळणाला जाताना ते लाजत नाहीत.
हं, हं.
पण घरची शेती करायला लाजतात.
हं, हं, हं.
आपण एवढं छान-छान पिकवतोय, ते रस्त्यावर बसून विकायला पण लाजतेत.
हं.
पण आजकाल लोक ते व्यापारी वर्ग वगैरे काय आहे आपल्या हे आमचा शेवग्याची शेंगा आता आहे, हे आमच्याकडून ₹50 विकत घेतात, पण पुढे ₹150 विकतात.
हं. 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 हं, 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 हं.
मग ते दोन पटीने आमच्याकडून नफा काढतात. मग तसं आपण स्वतःच पिकवून स्वतःच विकायला गेलो तर माझ्या हिशोबाने तर नाही शेती बुडीत म्हणजे तोट्यात जाणारच नाही.
हं, हं, हं. हं. लॉस होणार नाही.
100% जाणार नाही.
मग ते कुठेतरी कसं विकता आलं पाहिजे. तुम्ही जे पिकवताय ते विकता आलं पाहिजे तुम्हाला.
आलं पाहिजे हो. आता कंपनी साधी 10 ते स्वतः कंपनी पाणी मोफत आहे सगळ्यांना.
हं. हं.
तरी सुद्धा ते बघा ₹20 लिटर विकते कंपनी.
हं, हं, हं.
पाणी. मग जर तुम्ही आपण हा आपला माल आहे, आपण स्वतः विकला, ह्याचा दर आपल्याला आम्हाला नाही, पण आपण विकू तर शकतोय ना कमीत कमी.
हं. हं. नक्कीच. पुढे जाऊयात आपण. शेवगा आहे ते काय? ऊस, घास.
ते घास आहे. हां.
हे पण आहेत का तुमच्याकडे जर्शी गाय पण आहेत?
हो आहे. नाही आता जर्शी 2च आहेत त्या.
हं, हं.
विकल्या बाकीच्या. खाली आहे केळीत मग.
केळी तुमच्या
हां, केळी आहे.
बरं, ट्रॅक्टर कधीपासून शिकला किंवा कोणी शिकवला ट्रॅक्टर चालवायला?
गेल्या वर्षी गेल्या वर्षी ट्रॅक्टर घेतलाय बघा.
हां.
म्हणजे त्याच्या अगोदर पण होता, पण एवढं जास्त मी नव्हती चालवत.
हं.
मग गेल्या वर्षी 23 जानेवारीला आम्ही ट्रॅक्टर घेतला.
बरं.
मग तिथून शोरूम मधून काढताना डायरेक्ट मला मिस्टरांनी हातात घ्यायला दिलं. म्हणलं ते एवढं जमणार नाही मला.
बरं. हां. या की सर. या, तुमचा खूप मोठा वाटा आहे.
<laughs>
मुलाखतीत पण यायला पाहिजे. <laughs> यशाचं क्रेडिट तुम्हाला देतायत. काय वाटतंय?
काय नाही, काय माझी काय अडचण नाही.
हं.
हिनं पहिल्यांदा विचारलं होतं ना मला, बाबा काय करू द्या का चालू वगैरे YouTube.
हं. हं. हं.
मी म्हणलं कर, काय अडचण नाही. हं.
ही मी हातातच धरते. पहिल्यांदा बघायला गेला असाल लग्नाच्या टायमिंगला, मग काय कसं आवडला?
हो, गेलतो ना. हो.
कसं पहिल्यांदाच बघितलं, बघता क्षणी आवडला का काय बघितलं क्वालिटी वगैरे?
नाही, क्वालिटीज काय नाही, बघता क्षणीच आवडल्या म्हणलं तर चालेल.
लव्ह ॲट फर्स्ट साइट म्हणा की.
<chuckles>
बरं. मग तेव्हा असं काय वाटलं होतं का शेतीत अशी मदत करतील किंवा सोशल मीडियावर एवढ्या गाजतील?
हं. नाही, हो, हो. नाही, सोशल मीडियाच काय मनातच नव्हतं.
हं.
शेतीत मदत करतील असं वाटत होतं ना काय म्हणजे.
हां. हं.
हं.
बरं. आता कसं वाटतंय? आता फेमस झाल्या त्या.
हो, हो. आता काय.
हं. गावात काय असं वाढलं का क्रेडिट?
हो.
हं. <laughs>
<chuckles> गावात नाही, तालुक्यात म्हणलं तर चालेल.
तालुक्यात?
हं.
अरे वाह! वाह! कसं वाटतंय मग आता भविष्यात काय, कसं आणखीन ह्या क्षेत्रात पुढं जायचंय, काय नवीन सुरू करायचंय?
भरपूर माणसं ओळखतील. हो, काय आता बघू काय दुसरं नवीनच काय नाही, हाय हेच आपलं शेती आणि हाय हेच.
हं, हं. चालू ठेवायचंय असंच काम.
हं.
साथ कायम अशीच.
हां.
बरं. तर आपण बघितलं. मात्र आता केळीकडे वळतोय का आपण?
हो, केळी आहे समोर.
केळीची शेती बऱ्यापैकी दिसते तुमच्या रीलमध्ये.
हो, आहे की.
हां, हां. केळीची शेती बघूयात आपण.
केळी आम्ही आता ह्या वर्षी पहिल्यांदाच लावले.
हं, हं.
याच्या अगोदर सगळा ऊस होता, डाळिंब होतं.
हं, हं.
मग डाळिंब रोगाने गेल्यामुळे आम्ही सगळं काढलं आणि आंब्याची बाग 1 एकर आहे.
बरं. मला वाटतं हे कडेपर्यंत तुमचं शेत आहे काय की बाबा 13 एकर म्हणल्यावर भरपूर आहे.
हो, खालीपर्यंत आहे. हा.
पाण्याचं कसं?
पाणी काय शेततळ आहे आपल्या 1 एकराचं आणि 2 विहिरी आहेत त्या आणि उजनीवरून खालून पाईपलाईन पण आहे.
शेततळ आहे. बरं. हं, हं. मग काय कमतरता नाही आहे पाण्याची.
नाही नाही, पाण्याची काही कमतरता नाही.
त्याच्यामुळेच एवढं बऱ्यापैकी चांगलंच आहे.
हम्म.
बरं. तर या होत्या आपल्यासोबत शेतकरी क्वीन आणि खरंच शेती किती मोठा ब्रँड आहे ते आपल्याला आजच्या या मुलाखतीतून कळालंच असेल. हिरवगार शेत आहे आणि सगळं घरच्या घरी पिकवताय, खाताय, त्यामुळे हे जे सुख आहे ते अर्थातच खूप वेगळं आहे.
हो.
आणि त्यापेक्षा मला महत्वाचं वाटतं की एक तरुण म्हणून शेती करायला तुम्ही लाजला नाही आणि शेतकरी खरं तर खूप मोठा बिझनेस आहे हे यातून दिसतंय.
हो.
आणि त्याबरोबर आधी आपण म्हणतो तो शेळी पालन, कुक्कुट पालन शेतीला जोड व्यवसाय, पण आता शेतीला एक आणखीन एक जोड व्यवसाय आता जोडला गेलाय आणि ते म्हणजे YouTube, <laughs> Instagram आणि फेसबुक.
हम्म. Social media. <laughs> हो, त्याचा खूप मोठा अर्निंग आहे.
त्यावरून सुद्धा महिन्याला लाखो रुपये तुम्ही कमवताय आणि त्याचबरोबर कोलॅबोरेशन पण करताय, जाहिरातही करताय, त्याचं वेगळं अर्निंग येत असेल.
हो, अर्निंग करते. हो, जाहिरात पण करते, सगळंच येत आहे. हो, येते त्याचं पण वेगळं.
तर खरंच ही जी यशोगाथा आहे, म्हणजे जेव्हा कधी आम्ही सक्सेस स्टोरी करतो तेव्हा कोणती तरी एक्झाम क्वालिफाय करणं, MPSC, UPSC हेच फक्त सक्सेस आहे का, तर नाही. हे सुद्धा मला एक वेगळं आणि महत्वाचं सक्सेस वाटतं, यश वाटतं आणि त्यामुळेच आजची ही जी स्टोरी आहे ती खूप स्पेशल आहे. तर स्वातीताई, तुम्हाला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि असेच तुमचे जो फॉलोअर्सचा वाढण्याचा ग्राफ आहे तो उंचावत राहा आणि अशा स्टोरीजसाठी पाहत राहा AB Marathi news.
Thank you so much. Thank you, thank you. धन्यवाद.